नमस्कार, आपण पाहत आहात Lokvrutta News. पाहुयात आज दिवसभरातील ठळक बातम्या. महाविकास आघाडीत राष्ट्रवादीचे तर महायुतीत भाजपचे पारडे जड. साताऱ्यात मित्र पक्षांना कमी जागांचे संकेत. विधानसभेच्या तोंडावर जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग. खटाव तालुक्यातील परतीच्या पावसाचा मोठा फटका, पिकं कुजली. शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात फोडला टाहो. कुजलेली पिकं बघून शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. साताऱ्यात शिक्षकाने केला विद्यार्थिनीचा विनयभंग. सातारा शहरातील नामांकित इंग्रजी शाळेतील प्रकार. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. लाडकी बहीण योजनेचा फायदा एक फुल आणि दोन हाफ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना होणार नाही. ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांचा महायुती सरकारवर घणाघात. न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या क्षेत्र माहुलीतील स्मारकाची दुरावस्था, प्रशासनाने डागडुजी करण्याची मागणी. चिमणगावच्या व्यावसायिकाविरुद्ध कर न भरल्याने गुन्हा, तब्बल 30 लाखांचा थकीत कर. या पुढील बातमी आहे निवडणुकीसंदर्भात. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी केली असून जिल्ह्यात महाविकास आघाडीतून राष्ट्रवादी आणि महायुतीतून भाजपच सर्वाधिक जागा लढवणार असल्याचे स्पष्ट आहे. यामुळे मित्र पक्षांच्या वाट्याला कमीच जागा येऊ शकतात. परिणामी दोन्ही गटातील मित्रपक्षात जागा मिळवण्यासाठी रस्सीखेच वाढणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आघाडी आणि युतीने जागा वाटपाची बोलणी सुरू केली आहे. सातारा जिल्ह्यात 8 मतदारसंघ आहेत. यासाठी आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आघाडी घेतली असून काँग्रेसही 3 जागांसाठी आग्रही आहे. तर महायुतीत अजूनही अलबेल सुरू आहे. दोन्ही आघाड्यांची स्थिती लक्षात घेत सध्या आमदार असणारे मतदारसंघ त्या त्या पक्षाला मिळतील. जिल्ह्यात सध्या सातारा माण मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार आहे. हे मतदारसंघ भाजपकडेच राहणार आहेत. शिंदे सेना कोरेगाव आणि पाटण लढवणार हे स्पष्ट आहे. फलटण आणि वाईत राष्ट्रवादी अजित पवार गटाचा आमदार आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी घड्याळ चिन्ह राहणार आहे. कराड दक्षिण आणि उत्तर मध्ये महायुतीतून भाजपचा उमेदवार असेल. यामुळे युतीत जिल्ह्यातील जागा वाटपात भाजप आघाडीवर राहील. आघाडीतील कराड दक्षिणचे आमदार काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आहेत. या मतदारसंघ काँग्रेसकडेच राहील. वाई मतदारसंघामधून शरद पवार गटाकडून अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळे वाईत तुतारी चिन्हावर उमेदवार लढेल. फलटणमध्ये तुतारी हाती घेण्याची 13 जणांची तयारी असल्याने शरद पवार कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ घालणार हे पाहणे महत्वाचे आहे. कराड उत्तरची जागा राष्ट्रवादीकडेच राहील.
या पुढील बातमी आहे ओल्या दुष्काळाबाबत. पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्यानंतर दुष्काळी खटाव तालुक्यातील उडीद उत्पादक शेतकरी गणपत देशमुख यांच्या शेतीचे परतीच्या पावसाने मोठे नुकसान केल्याने त्यांनी सरकारच्या विरोधात पीक हातात घेऊन बोंब मारत टाहू फोडला आहे. दरम्यान या शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. सातारा जिल्ह्यात दुष्काळी पट्ट्यासह संपूर्ण सातारा ग्रामीण भागात परतीच्या पावसाने शेकडो एकर शेतीला फटका बसलेला आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अशातच दुष्काळी खटाव तालुक्यातील मायणी येथील गणपत देशमुख या शेतकऱ्याची 4 एकर उडीदाची शेती परतीच्या पावसाने कुजून गेली आहे. शेतात गुडघाभर पाणी आणि चिखल साचल्याने हातातोंडाशी आलेले उडीदाचे पीक पूर्णतः पाण्यात गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झालेले आहे. जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांची अशीच परिस्थिती असल्याने गणपत देशमुख यांनी सरकारच्या विरोधात बोंब मारत टाहू फोडला आहे. दरम्यान शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले आहेत.
सत्यानाश झाला, पाक जळून गेला, सर्व वाहून गेलं, कुजून गेलं. आम्ही आता करणार काय, खाणार काय? तरी ह्या निर्दोष शेतकऱ्यांना कुठल्या तरी परिस्थितीमध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीनं मदत करणार की नाही हे सांगा. हे सरकार गोरगरिबांसाठी आहे का, का राजकारण करण्यासाठी आहे, हे पळा कळू द्या. आज आमची परिस्थिती अशी आहे, फार वाईट परिस्थिती आहे. सरकारच्या नावाने शिमगा करतो. अरे गरीब शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालेलं आहे, हे काय करणार आम्ही? आता कुठे जायचं, काय खायचं? सरकार याच्याकडे लक्ष नाही. सरकार फक्त राजकारण आणि राजकारणामध्ये गुंतलेले आहेत. गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडे तुमचं लक्ष नाही. तुम्ही आम्हाला जगू देणार की नाही जगू देणार? गोरगरीब माणसाचा तळतळ घेऊ नका. तुम्ही राजकारण करत राहा, परंतु आमच्या गोरगरिबाकडे लक्ष द्या. या पावसानं घरादारं वाहून गेली आणि सर्व शेत जमिनी वाहून गेल्या आणि जी आहे ती हातीपदरी आलेलं पीकही वाहून गेलं. आता आम्ही खायचं काय आणि ह्या सरकारला बोलायचं काय आणि कोण आमचा वाली आहे? सरकारच्या नावाने बोंब मारतो मी आता. तरी सरकारनं याच्याकडे लक्ष द्यावं, अन्यथा मला फाशी घेण्याशिवाय पर्याय शिल्लक राहिलेला नाही. गोरगरीब शेतकरी फाशी का घेतो ते आज मला कळालं की आतापर्यंत एवढे शेतकरी फाशी घेतात ते यासाठी घेतात की त्यांच्याकडं आता तोंडाशी आलेला घास निघून गेलेला असतो, त्यामुळे ते फाशी घेतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तसला प्रमाण नव्हतं, पण हे खटाव तालुका आधीच दुर्भिक्षित तालुका, 3-4 महिन्यापासून कंटिन्यू पाऊस आहे. आम्ही काय करायचं? सगळी पिकं गेली, जमिनी वाहून गेल्या. आता आम्ही करणार काय, कुणाकडे बघायचं?
यापुढील अतिशय धक्कादायक बातमी येत आहे साताऱ्यामधून.
बदलापूर प्रकरणावरून राज्यामध्ये काहूर माजले असताना साताऱ्यातील एका इंग्रजी माध्यमातील शाळेत अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी साताऱ्यातील एका शिक्षकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: सातारा शहरातील एका नामांकित इंग्रजी शाळेत खेळाचा शिक्षक असणाऱ्या सौरभ रामचंद्र शर्मा, वय वर्ष 30, राहणार मंगळवार पेठ, सातारा याने शाळेतील एका अल्पवयीन मुलीशी असभ्य वर्तन केल्याप्रकरणी त्याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान सातारकरांनी आणि पालकांनी या घटनेचा तीव्र संताप व्यक्त केला आहे. माझं तुझ्यावर प्रेम आहे, मोबाईलमधील फोटो टेलिग्रामवर पाठव असे म्हटल्यावर शिक्षकाविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शाळेत असताना स्टाफरूममध्ये कोणीही नसताना शिक्षकाने बोलवून माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणत विनयभंग केला. शिक्षकाने केलेल्या या कृत्याने मुलगी घाबरली. यानंतर संशयित शाळा आणि मुलीच्या घरापर्यंत तिचा पाठलाग केला. दरम्यान शिक्षक सध्या फरार झाला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबर करीत आहेत. या पुढील बातमी येत आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना नक्की कोणाच्या फायद्याची याबाबत साशंकता आहे. कारण वन फुल आणि टू हाफ हे जे सरकार आहे त्यातील दोन हाफ मधील एक उपमुख्यमंत्री म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. त्यामुळे महिलांना काहीतरी देणं हा उद्देश नसून विधानसभेच्या तोंडावर मी कसा श्रेष्ठ असे चढाओढ मुख्यमंत्री आणि दोन्ही हाफ मुख्यमंत्री यांच्यात लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या योजनेचा फायदा मतांच्या माध्यमातून महायुतीला होईल हा मला संशोधनाचा विषय वाटतो, असा घणाघात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यावर ठाकरे गटाच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांनी केला. हे पैसे कोणत्याही भावाचे नसून हे सर्वसामान्य करदात्यांचे आहेत. द्यायचेच असते तर गेले 2.5 वर्षे त्यांनी काही योजना आणली नाही असा प्रश्न सुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला. मुख्यमंत्री हे सातारचे आहेत असं तुम्ही म्हणता, आमचे ठाणेकर असे म्हणतात की ठाणे हा त्यांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की कोणाच्या बापाची जहागीर कोणताही भाग नाही, असा उपरोक्त टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ज्योती ठाकरे यांनी लगावलेला आहे. चित्राताईंच्या वक्तव्यावर बोलताना ज्योतिताई ठाकरे म्हणाल्या, ज्या व्यक्तीने आपल्या पतीवर आलेल्या बालटासाठी वेगळ्या पक्षामध्ये प्रवेश केला ती बाई दुसऱ्याला मनोरुग्ण असे म्हणते, जी स्वतः मनोरुग्ण आहे तिने इतर पक्षांवर ती टीका करू नये, असा टोला चित्राताई वाघ यांनी साताऱ्यातील शिवसेना महिला पदाधिकारी आढावा बैठक झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना लगावले.
आम्ही मुख्यमंत्र्यांच्या गावातली ती महिला आहे का आणि म्हणून तिचे प्रश्न जाणून घ्यायचे का? आणि मुख्यमंत्री तुम्ही म्हणता की तुमच्या गावचे आहेत, आमचे ठाणेकर म्हणतात की तो त्यांचा बालेकिल्ला आहे, तर मला असं वाटतं कुणाची जागिरी नाही आहे कोणता भाग.
तर त्यामुळे प्रत्येक भागातल्या प्रत्येक महिलेचे प्रश्न जाणून घेणं आणि विशेषतः शिवसेनेच्या महिला पदाधिकारी ज्या आहेत, जे गेले अनेक वर्ष काम करतात, त्या महिला पदाधिकाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत आणि त्यांनी खूप काही चांगल्या गोष्टी संघटनेसाठी केलेल्या आहेत. या पडत्या काळात सुद्धा कोणत्याही प्रकारच्या आमिषांना जसे गद्दार भुलले तसं त्या महिलांनी न भुलता सक्षमपणे काम केलंय, त्यांच्याही पाठीवर शाबासकीची थाप देणं हा या स्त्री शक्ती संवाद यात्रेचा उद्देश आहे आणि मला असं वाटतं तो खूप चांगल्या पद्धतीने सफल होतोय.
विरोधक मनोरुग्ण झाले.
अहो, मला कोणाच्या विषयी तुम्ही बोलायला लावता? म्हणजे बऱ्याच वेळेला चांगलं काही घडलं त्यावेळेला त्या प्रतिक्रिया देणं हे योग्य असतं. तुम्ही अशा व्यक्तीविषयी बोलायला मला सांगता की ज्या व्यक्तीने आपल्या घरामध्ये आपल्या पतीवर जे काही बालंट आलं होतं ते बालंट निस्तरावं म्हणून ऐनवेळी वेगळ्या पक्षात प्रवेश केला आणि ती म्हणते की मनोरुग्ण. मनोरुग्ण कोण असतात? ज्यांचं मन थाऱ्यावर नसतं. जे लोक पक्षाशी अनेक वर्ष निष्ठावान असतात त्यांची मनं अगदी भक्कम असतात आणि मला असं वाटतं जे स्वतः मनोरुग्ण आहेत त्यांनी इतर निष्ठावानावर टीका करू नये, त्यांना त्याचा काही अधिकार नाही.
नितेश राणेंनी टीका केली.
नाही नाही, ते विचारूच नका, सोडा. पुढचं काय?
त्याचा विषय सोडून द्या.
नाही, मुळात कसं आहे की ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, हे पैसे त्यांनी आज जरी ठरवलं असलं की मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, दुसरे एक म्हणजे 1 फुल अँड 2 हाफ सरकार आहे, याच्यामध्ये 2 हाफ असणारे आमचे दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात की माझी लाडकी बहीण योजना, तिसरे उपमुख्यमंत्री म्हणतात की जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. तर मला असं वाटतं की महिलांना काहीतरी देणं आणि त्यांना सक्षम करणं हा सरकारचा हा उद्देशच नाही आहे. त्यांचा उद्देश केवळ महिलांपर्यंत मी काय करतो, मी कसा श्रेष्ठ आहे, या दोन उपपेक्षा मी मुख्य म्हणून कसा श्रेष्ठ आहे किंवा त्या दोन एका मुख्यापेक्षा आम्ही दोन उपश्रेष्ठ, ही त्यांची जी लढाई सुरू आहे ना ती सर्वसामान्य जनता आणि महिला आमच्या आज बघतायत. त्यामुळे या योजनेचं किती फायदा मताच्या माध्यमातून त्यांना मिळेल हा मला तरी संशोधनाचा विषय वाटतो. ज्या पद्धतीनं साताऱ्याच्या ग्रामीण भागातल्या महिलांनी त्यांची मतं आज आमच्यासमोर मांडली आणि त्या अनुषंगाने सगळं चित्र, कारण हे करत असताना मी तुमचा भाऊ, मी तुमचा भाऊ आणि मी तुम्हाला पैसे देतो यापेक्षा हे पैसे कोणत्याही भावाचे नाहीत, हे पैसे सर्वसामान्य करदात्यांचे आहेत आणि करदात्यांचा पैसा या माध्यमातून जो महिलांना वर्षाव म्हणून उधळला जातो आणि तोही केवळ निवडणुकीच्या पूर्वी काही दिवस. लाडकी बहीण असती तर या लाडक्या बहिणीसाठी सरकार आल्या आल्या तरतूद का केली गेली नाही? म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे जवळजवळ मला असं वाटतं की 2.5 वर्ष तर महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळाले असते, पण तसं न होता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही महिने आधी तुम्ही अशा प्रकारची योजना आणता, महिलांच्या मतांना भुलवण्याचा प्रयत्न करता. पण आज आमची महिला सक्षम आहे, साक्षर आहे, जागृत आहे आणि त्यामुळे हे राजकारण जे मतांचं करतायत त्या संदर्भात सजग आहे.
न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या क्षेत्र माहुलीतील स्मारकाची दुरावस्था, प्रशासनाने डागडुजी करण्याची मागणी.
उत्तर पेशवाईतील प्रसिद्ध न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या साताऱ्यातील क्षेत्रमाहुली येथील स्मारकाची दुरावस्था झाली आहे. जिल्हा प्रशासनाने या स्मारकाला नव्याने ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. न्यायमूर्ती प्रभुणे यांचा जन्म साताऱ्यातील क्षेत्रमाहुली येथे झाला. त्यांनी धर्मशास्त्रात विद्यांचा अभ्यास केला. 1759 मध्ये पेशवे दरबाराच्या न्यायाधीशपदी त्यांची नेमणूक झाली. नारायणराव पेशवे यांच्या खुनास 1773 मध्ये त्यांचा मुलगा रघुनाथराव हाच जबाबदार आहे असे गृहीत धरून त्यांचे देहांत प्रायश्चित घेतले. या कठोर निर्णयाचे देशभर कौतुक झाले. न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे यांच्या सातारा जिल्ह्यातील क्षेत्र माहुली येथील स्मारकाची दुरावस्था झाली आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने व पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या स्मारकास ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यावी अशी मागणी कराड येथील ज्येष्ठ पत्रकार आनंद परांजपे यांनी केली आहे. सध्या असणारे स्मारक हे अत्यंत जीर्ण अवस्थेत असून इमारतीमध्ये गेले अनेक वर्ष पाणी गळती लागली आहे. पावसाळ्यात पुतळ्याची अवस्था तर अत्यंत वाईट होते. या ठिकाणी भेट देणाऱ्या इतिहासप्रेमी व पर्यटकांनी स्मारकाचे विदारक चित्र पाहायला मिळत आहे. इतिहासाचे सुवर्णपान असणाऱ्या वारसा स्थळास त्याचे पूर्ण वैभव प्रदान करून येणाऱ्या पिढीस त्यांचे महत्व कळावे म्हणून स्मारकाच्या डागडुजीकरिता निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून स्मारकाची होणारी अवहेलना बंद होईल, अशी मागणी न्यायमूर्ती रामशास्त्री प्रभुणे प्रतिष्ठानच्या वतीनं पत्रकार आनंद परांजपे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.
यानंतरची बातमी येत आहे कोरेगाव मधून. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील आर्या ट्रेडर्सचे संचालक योगेश जगदाळे यांनी राज्य सरकारचा थकीत 30,14,306 रुपयांचा कर भरलेला नाही. त्यामुळे त्यांच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत राज्य कर अधिकारी रुपाली रांजणे यांनी ही तक्रार दिलेली आहे. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील आर्या ट्रेडर्सचे संचालक योगेश जगदाळे यांनी वारंवार सांगून आणि नोटीस बजावूनही राज्य सरकारच्या थकीत कराची रक्कम 30,14,306 रुपयांची रक्कम शासनाच्या तिजोरीत जमा केली नाही. यामुळे सरकारची मोठी महसूल हानी झालेली आहे. महाराष्ट्र मूल्यवर्धित कर कायदा 2002 चे कलम 74(2) अन्वये राज्य सरकारतर्फे योगेश जगदाळे यांच्या विरोधात कायदेशीर फिर्याद देत असल्याचे राज्य कर अधिकारी रुपाली रांजणे यांनी तक्रारीमध्ये स्पष्ट केले आहे. दरम्यान हा प्रकार एप्रिल 2016 ते मार्च 2017 या कालावधीमध्ये घडलेला आहे. दरम्यान या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दीपिका मुसळे तपास करीत आहेत.